आज इयत्ता पहिलीच्या मुली दिलेल्या शब्दापासून वाक्य बनवतात याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. अनुष्का बाळा, उभा राहा. हां, सांग. आई.
आई मला भाजी चिराय देते.
बाबा.
बाबा मला फिरायला नेतो.
ताई.
ताई माझा अभ्यास घेते.
शाळा.
मी शाळेत शिकतो.
हां, पुढं. हात. हात. हाताने जेवतो. पुढं. भाजी. भाजी. मोठ्यानं सांग. भाजी चिरते. हां. ताक.
ताक मी पितो.
हां. पट्टा.
पट्टा आपण कमरेला किंवा डोक्याला घालतो.
छान. पुढं. गाव.
मी वळीवडे गावात राहतो.
हां, पुढं. रिया, उभा राहा. हात.
हाताने आपण काम करतो.
छान. पुढं. बाबा.
बाबा आपल्याला फिरायला नेते.
हां, पुढं. ताई. ताई. हां. पाय.
पायाला आपण चालतो.
हां. बाळ.
बाळाला मी खेळतो.
छान छान, मस्त.